नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुहास इंगोले आणि स्वागत करतो तुमचं किंगडो इंडिया ॲग्रो लिमिटेड या कंपनीमध्ये. सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
<clears throat> नमस्कार, माझं नाव विशाल वसंतराव फटांगरे, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर. <clears throat>
आणि सर्व आता तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते पीक आहेत सध्या?
आता बघा, आपल्याकडे टोमॅटो पण असतो, <clears throat> झेंडूची लागवड पण असते. कांदा आता जवळजवळ आपला कांदा संपतच आलेला आहे आणि गावठी कांद्याची आता लागवड झालेली आहे.
अच्छा, आणि सध्या तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे?
<clears throat> आता सध्या शेतामध्ये आपण टरबूजाची लागवड केलेली आहे. एक 13-14 दिवसाचा प्लॉट आहे आता आपला.
अच्छा. अच्छा, आणि या 13-14च्या दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम काय आला होता?
<clears throat> Sir बघा, आपली अडचण अशी झाली होती, आपण जे फवाऱ्यामधून जे कीटकनाशक वापरतो ते कीटकनाशक थोडंसं हाय लेवलवरती झालं होतं, म्हणजे थोडंसं प्रमाण जास्त झालं होतं त्याचं.
कितीचा डोस झाला होता त्याचा? जनरलचा कितीचा डोस राहते?
जनरलचा डोस त्याचा आपण 1 ते 1.5 ml पर्यंत वापरू शकतो, पण त्याचा चुकून तो 5 ml पर्यंत झाला होता.
हां, 5 ml पर्यंत डोस झाला होता.
हो,
तर त्याच्यानंतर तुमचे झाडं पूर्ण ट्रेसमध्ये गेले होते.
झाडं पूर्ण ट्रेसमध्ये गेले होते.
तर मग त्याच्यासाठी तुम्ही काय वापरलं होतं?
तर त्याच्यासाठी आपण चैतन्य कृषी सेवा साकूर फाटा इथून आपल्याला <clears throat> किंगडो ॲग्रोकेमचं Vita point
हां, हां, किंगडो ॲग्रोकेम इंडियाचं Vita point.
Vita point <clears throat> तर त्याचा आपण स्प्रे पण घेतला आणि ड्रिंचिंग मधून दोन्ही पण ऍप्लिकेशन केले.
हां, अच्छा.
तर त्याचा रिझल्ट मला अशा पद्धतीने आला की जे झाड ट्रेसमध्ये गेलेलं होतं ते स्ट्रेसच्या मधून बाहेर आलेलं आहे आणि <clears throat> झाडाला कुठं, पानाला कुठं काही स्कॉर्चिंग वगैरे काही प्रकार झाला नाही. आपण बघू शकता,
तर बघू शकता तुम्ही, हे बघू शकता पूर्ण झाडं वगैरे बघा कसे फ्रेश झालेले आहेत सध्या. याच्यामध्ये डोस जादा झाला होता, पण आता काही पण इफेक्ट तुम्हाला वाटत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यांना आपल्या भावांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तुम्ही काय सांगसाल शेतकऱ्यांना की बाबा शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही?
100% हे प्रोडक्ट आपण वापरायला पाहिजे.
अच्छा, आणि आता याच्यानंतर जे समोरची ट्रीटमेंट आहे ती तुम्ही करा, आम्ही तुम्हाला मदत करू
100% 100% काहीच विषय नाही.
आणि तुमचा प्लॉट अतिशय असं चांगल्या प्रकारचा बनवण्यास आम्ही पण मदत करणार आहे.
नक्की.
धन्यवाद.